ए ब्लॉग.
परत येतो वाटल्यास तुम्ही चालू.
कोणतरी ओळखीचं म्हणते, ओळखलं नाही ने.
Sorry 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 sorry.
Marketing करू का?
आपण खेळतो का रे दांड्या? आपण खेळत नाही ना?
आपण दांड्या नाही खेळत.
हा, असलं कोकार नाही खेळत.
साडेसात.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एकोणीसव्या ब्लॉगमध्ये. तर आपलं बघता बघता एकोणीस ब्लॉग झाले, पण कळलं पण नाही कसे झाले. तर आजचा ब्लॉग असाच स्टार्ट केला आहे. तर आत्ता चाललो आहे विजिटला चिखलीमध्ये. चिखलीमध्ये जायचे आज, जवळपास पाच ते सहा विजिट करायचे ते, कारण मंथ एंड आहे, तीस तारीख आहे. तीस तारखेला जास्त विजिट करायचे असतात. आणि माझा घसा बसलाय म्हणून आवाज काय बरोबर येत नसेल थोडा तुम्हाला. तर करतो आता ब्लॉग स्टार्ट, बघा कंटिन्यू. संध्याकाळी परत जायचं दांड्या बघायला आणि गंध लावला बघा आज मी. तर स्टार्ट करतो ब्लॉग, बघा पुढं पुढं. मम्मी, बाहेर काय लगेच बाहेर काय? तर आलोय घरी जाऊन, इथल्याच विजिट मारल्या दोन, आमच्या इथल्याच होत्या त्या विजिट मारून आलो. चिखलीला काही गेलो नाही. आता बघू, वेदांचा फोन आलता, त्याकडे चाललोय. ब्लॉग बघा कंटिन्यू. पिल्लू बाहेर राहिला ग, कर ना.
इकडे ए म्हणलं त्याला मी कोण तुम्ही नाही ओळखत.
मामा चला.
घ्या गाडी.
अरे गावात जाऊन आलो एक मिनिट, जरा बँकेत जाऊन
का रे?
सात आठ लाख काढून जरा तुला.
पेट्रोल टाकाय का?
हा हा कुणाला चालतंय चालतंय.
तर वेदांतला सोडला होता चस्कावर, माझं काम होतं जरा रावेतला, तर जाऊन आलो. आता आलोय त्याला चस्कावर घ्यायला. जात आता घरी, बघू संध्याकाळी.
ए ब्लॉग.
बघा वेदांत.
कोणतरी ओळखीचं म्हणते, ओळखलं नाही ने. आत्या रे.
ओळखीचे म्हणते, ओळखलं नाही रे.
Sorry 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 sorry.
तर आलो होतो घरी, आता जरा आवरलंय, आता चाललोय गावात. सार्थकचा फोन आलता, बघू आता गावात गेल्यावर दांड्या बघायला जायचंय कुठेतरी. ब्लॉग बघा कंटिन्यू, तुम्हाला कळत आम्ही कुठे जातोय ते.
पैसे मग आद्या मोबाईल घेऊन येतोय ते मोबाईलला.
कुठला मोबाईल आहे?
जावा तुम्ही या गावात. कुठला मोबाईल तो त्याच्यात पैसे आहेत अरे हप्त्याला पैसे जमा झाले ना.
हे भाऊ नाद
तेच बघतो, एकच मिनिट थांब.
युएस पोलो आहे काय?
मार्केटिंग करू का?
<laughs> भोसरी
तरी कुठे चालय? दांडे खेळायला
बघायला. खेळाय बिळाय कुठे? दाद्या आपण खेळतो का रे दांड्या? आपण खेळत नाही ना?
आपण दांड्या नाही खेळत.
हा, असलं कोकार नाही खेळत नाही.
साडेसात आम्ही रविवारची नाचतो फक्त चिंगाडा.
आता मग एवढा क्लोज झाला याला प्रत्येक आता उद्या येईन बघ. उद्या आपण येऊ बरं का पुण्यात शंभर टक्के.
उचलून ठेवा ना असे बसून गाडी बघा. आम्ही येतो, थांबा.